हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे रेसिपीचा. तर आज आपण बघूया पालक पुरी. तर चला व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा. मी बघा कशी पालक पुरी करते ते. ते हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं, लसूण, अद्रक आणि आपण आता पालक अगोदर स्वच्छ धुवून घेऊ आणि मग गरम पाण्यात थोडंसं वाफलून घेऊया. इथे आता आपण गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि हा आता आपण पालक धुवून घेतलं, त्यात टाकू. इथं आता मी मिक्सरमध्ये लसूण, अद्रक, मिरची आणि जिरं हे वाटून घेते. याची पेस्ट करते बारीक. तोपर्यंत आपला पालक शिजत आहे तिकडं. छान अशी पेस्ट झाली आपली हिरवी मिरचीची. पालकला चांगली उकळी फुटलेली, पालकला उकळी फुटलेली आहे. एक 5 मिनटं ठेवणार पालक आपण, त्यानंतर काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. या पालकाची आपण आता पेस्ट करून घेऊ बारीक.
इथं आता आपण चांगली छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे पालकाची. बंद कर, बंद कर. इथं पुरीसाठी आता इथं गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी बेसन पीठ घेतलं, तीळ आहे, परत मीठ घेतले आणि ओवा आणि आपण मग अशी हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट, थोडी हळद टाकणार आहे आणि हे पालक आपलं पालकाची पेस्ट केलेलं. तर आता मी पुरीचं पीठ मळून घेत आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ अगोदर आपण मिक्स करून घेऊ.
किती वाट्या बेसन, किती वाट्या?
4 वाट्या, ही वाटी 4 गव्हाचं पीठ आणि ही ह्यातलं थोडं ठेवलेलं आहे, हे थोडं जास्त झालं, म्हणजे एक वाटी बेसन पीठ घ्यायचं 4 वाट्याला.
गव्हाचं पीठ.
आपण आता तीळ टाकून घेऊ, मीठ टाकून घेऊ चवीनुसार. ओवा घेतला, आणि हिरवी मिरची, त्याच्यानंतर पालक,
नाही आत्ता बघ.
थोडीशी हळद टाकून घेते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
त्यातच मिक्स करायचं, पाणी नाही टाकायचं.
टाकायचं नाही, पाणी टाकायचं नाही. आता हे सगळं मिक्स करू आणि लागेल तसं आपण पाणी टाकू. ते जे आपलं मिक्सरचं भांडं मिरचीचं पालकाचं आहे तेच धुवून टाकायचं.
कर बंद आता. आता हे सगळं टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करून घेते, पीठ गोळा करून घेते पिठाचा, मग तुम्हाला दाखवते. इथे आता आपला छान असा गोळा मळून घेतला आहे मी. ह्याच्यावर आता आपण थोडं तेल टाकून
मोठ्या
हे चांगलं मळून घेऊ. 15 मिनटं
हं.
चलो झालं.
हां.
इथे आता आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे 10-15 मिनटं ठेवून देऊ, त्याच्यानंतर लाटू आणि तळून घेऊ. तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये लाटलेलं तळलेलं वगैरे. कंटिन्यू राहा व्हिडिओला. आता आपल्या पीठ मळलेलं 10-15 मिनटं झालं. इकडे मी कढई ठेवलेली आहे, तेल तापायला ठेवते, तोपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊया, लाटून घेऊया, मग तळायचे. इथं आता मी लाटून घेते आपल्या चपातीला, मग आपण ह्याच्यात पुऱ्या करू. इथे बघा आता पुऱ्या लाटून झाले. इकडे तेल तापायला ठेवलं आहे. अशा मी सगळ्या लाटून घेते.
चपातीच्या उंड्यासारखं.
चपातीच्या उंड्यापेक्षा थोडा जास्त उंडा घ्यायचा, थोडी पिठी लावायची त्याला, छान असं
अलत.
आलं असं लाटून घ्यायचं छान.
मला बाहेरचा आवाज येत असेल तर इग्नोर करा.
आता नको बोलू.
इथे आता आपल्या पुऱ्या लाटून झाल्यात. आता आपण तेल पण तापलेलं आहे. मी आता तळून घेते.
तिकडून काढते, इकडून भांडत येते. राहू दे. असं कर ना.
तुम्ही बघा आता कशा टम्म अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या.
बारीक नाही करायचं. कडक होतात त्या.
हो, मग पातळ लाटलं तर कडक होते, जाड लाटलं तर अशा आपल्या पुऱ्यांगतच.
होय.
इथे बघा तुम्ही, छान अशा तळल्यात, मस्त अशा तळलेल्या आहेत पुऱ्या. आता इथे मी बाकीच्या पण तळून घेते. एका साईडने छान ब्राऊन झालं की आपण पलटी करून घेतल्या आहेत पुऱ्या.
मला वाटतं अजून बाजूला पाहिजे का?
नको, लय हे लागतं, असेच चांगले लागतात. एक खाऊन बघ ना, गार झालेले.
इथे बघा, आता गरम गरम पुऱ्या दिलेल्या आहेत खायला. खाऊन बघते आणि टेस्ट करते कशा झाल्यात त्या. नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा चहा संग खाऊ शकता. मधल्या वेळात पण तुम्ही पुऱ्या ह्या खाऊ शकता. खूप टेस्टी होत्या, तुम्ही पण करून बघा. इथे आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आता मी डिश तयार करते. ह्या पुऱ्या आपण सॉस संग किंवा दही संग खाऊ शकतो. आणि ह्या पुऱ्या आमची मुलं आता काही पालक वगैरे खात नाही, त्यामुळे आम्ही पुऱ्या केलेल्या आहेत. तुमची मुलंही नसन खात तर तुम्हीही अशी रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. इथं सॉस घेतला आहे, दही घेतली आणि आपल्या पुऱ्या ठेवून घेऊ आणि मुलांना खायला देऊ. छान अशी रेसिपी तुम्ही पण करून बघा, खूप साधी आहे आणि सोपी पण आहे. तर असंच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा रेसिपी कशी झाली ते. चला भेटू आपण एका पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.